गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
राकेशचं लग्न करायचे आहे. तर गाईज, आज आहे सातवा दिवस आणि शेवटचा दिवस. तर आज विसर्जन होणार आहे. बघता बघता कसे दिवस गेले पत्त्या नाही लागला. इकडे आमची कामं चालली आहेत. दोन कामवाले आणले. इकडे भाऊ बसलाय. तीन कामवाले आणले टोटल. इकडं पण कामवाले यांची
मेरे को जानता नहीं है ये.
मैत्रीण मदत करायला आले मयूरला. सोनू काय केक बी का पाहिजे असेल तर ऑर्डरसाठी. हा बघा, चाकू घेऊन येऊ आम्ही. करता ग बिचाऱ्या, खास काम करता का बघ आमची हे काम करता. फायनली आमचा जेवण झालेला आहे आणि इथं वाजले आता 2 वाजता. आजची पाहुणी येतात पाया पडायला. जेवण बनवलं, मग काम केलं तर क्रेडिट द्यायला पाहिजे ना. इथं जेवण बनवलं एकदम टाइम. काय किती विसर्जनाला आलं तुम्ही? हा हा? आता परमिशन भेटली. बोला, असं आहे का? तेच तेच बरं बघू दे. हो का शेवटचा आता जाता जाता देवाला सगळं जेवण बघा, पुरी भजे बिजे वरण भात, हा सगळा देवासोबत जाईल. आता विसर्जन होईल तेव्हा 4 वाजलं तर ते 4:30 4:30 5 पर्यंत होऊन जाईल. विसर्जनाला निघू आम्ही. तर भेटूया थोड्या वेळात.
करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नवरा तुझ भवरा तुझ भवरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे छडमोट मोठ शोभत भोरा, रुमझुम तीनु पुर्य चरणी घागरिया. जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. ती सुमनामच्या माला विभूतीचे उडगण श्रीकंठ नीला ऐशा शंकर शोभे वनमाले गळा जय देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ भरपूर गौरा जय देव जय देव. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी जय देवी जय देवी. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा जय देव जय देव. आर्य त्या कुरवंड येती चंद्रभागे मान दिंडा पाकाता वैष्णव नचती पंढरीचा महिमा ज्वारीचा महिमा वळमाळ केती जय देव जय देव. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा जय देव जय देव.
यो विठ्ठले माझे माऊली माझे माऊली निटलावरी कर निटलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आनंद आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमा. तमे हो माता पिता तुमे हो तमे हो बंधु सखा तुमे तमे हो विद्या द्रोणं तुमे हो तमे हो सर्वं मम देव देव. कायेन वाचा मचेन्द्रिये वा बुद्धात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. मोरया गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाची शेवटची आरती घरात <clears throat> झालेली आहे. आता थोड्याच वेळात गणपती विसर्जन करायला निघू आम्ही. तर कंटिन्यू राहा, थोड्या वेळात दाखवतो पुढे आमच्या सगळ्या गावाल्यांचे गणपती कसं आम्ही गणपतीचा विसर्जन करतो. बामण आले बामण, बारकुसा बामण, छोटा बामण, छोटा बामण.
हा, आमच्याकडे बामण आहे छोटा. वरती बघ.
काय बोलता आम्ही?
काय ना पूजेला आले सांग.
पूजा झाली आमची, उत्तर पूजा केली ना तुम्ही?
बर, आता दक्षिणा काय तुझी?
दक्षिणा काय?
किती पैसे घेणार सांग.
500 रुपये. बाबा महाग आहे बघा, 500 रुपये घेत उत्तर पूजेचं.
500. एक देवाचा 500.
बघा पाहिजे असेल तर कमेंट करा. पण बारकुसा आहे.
वडापाव चालेल का? वडापाव वरती बघ टाकून द्यायचा.
चालू आहे. काऊ ठाकूर रोटपालची आमची वजी द्यायची पर इथं स्पेशल आम्ही स्वस्तिक करायला बोलवलंय. गणपती बाप्पा उतरला आता.
रांगोळी स्पर्धेत एक नंबर आला होता.
मागच्या वेळी शाळेमध्ये रोडपाली गावात इथं एक नंबर आलेला.
हा
चालूच ठेवले का तुम्ही?
मंगल मूर्ती.
दादा उचलून घ्या.
आता दोघंच
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
असं नंतर ते जाताना ठेवा आता. लागला तुमचा अंग अंगाशी घे.
पेपरान घेतले सगळा.
ते पेटव दिवा.
बाला सुभाष घरे
तू पण काढ उभ्यान उभ्यान कर.
सोनू असेल ना कोकण जावर.
बाबा तिकडे गणपती उतरले ना, आम्ही इकडे जुगार गेलतो अजून. दोघी जणी जुगाराला बसले. बाबा नागाशी तर तुझ्यावर सरलेला सोनी, आता मयुरी. बाबा येतो अच्छा घ्यायला भय शिकली मुलगी, शिकली, प्रगती झाली.
कधी फोटो काढले म्हणजे 800 झालं पण.
जिंकलो आम्ही, आम्ही जिंकलो.
जॉकर होता आट्टा.
हा तिकडे तीन राण्या, एक राणी.
इकडे सगळे काटत लावले.
बाबा जिंकली ग, जिंकली. किती आलं? अजून 5 रुपये दिले, जिंकून पण हरली. या या या, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. हा एवढ्या लवकर आल्या तुम्ही. हा
मोरया.
येऊन दे इकडे.
तुम्ही पण बरोबर जायचे का?
तसंच मागं चाल. त्याच्याकडे
मध्ये बस इथून, इथूनच
बस बस इथूनच. दाखवायची फक्त. आता तिकडे टोन केला त्याचे का.
चला तिकडे.
त्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया. हा
इकडे आतमध्ये लोटा, इकडे लोटा आतमध्ये.
तू लाव चल, तुझं उजवा पाय पर्यंत तिकडे. राईट का लेफ्ट?
उजवा रे, उजवा उजवा, राईट.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
असं ना.
राकेश तू खाली.
हम्म.
पाय तुम्ही
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. परफेक्ट काय?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
कुठे ठेवता?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मानव घे.
जर एकच
कारण ना
सपोर्ट देऊन ठेवू घ्या तिला.
सपोर्ट देऊन द्यावा मला.
पुरं काढून घेते वरती बघ.
केस आता इथं हनुमान देवलाशी गणपती सगळं उतरवतील.
मी गावातला नाही.
चौदाऱ्यांची बली आली. एसीची हवा पाहिजे. आमचा बाप्पा दिसल मागणं येतं बाप्पा. आणि आमचा बाप्पा आरामशी चालले मस्त. आम्हाला अगरबत्ती धरायला या ठेवायला जागा ना, तर आम्ही हाताने ठेवले. बघा इकडे गणपती बाप्पा आहे. वहिनी आमचे आतमध्ये मानव बसले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी 1 2 3 4.
मोरया मोरया, लवकर या, गणपतीचा जय जयकार. बोला गणपती बाप्पा.
जमल का? इथं
हे पेटव ना.
इथं मधीन रस्त्याच्या इथं अर्धे वाटावरती सगळं गणपती उतरवल्यान, नाही तर थोडी आरती घेतील. आमचे राकेशचं लग्न करायचे आहे, तर कोण असेल तर कमेंट करा. बघा पोरगा चांगला आहे, एकदम संस्कारी आहे,
बात तो सही है। <laughs>
बैठकीला जातं सगळं कामाला आहे भाई.
आणि काम सोडले आता.
आता फसवतं कामाला आहे सगळं आहे. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तीच गौरा तीच गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, झुंझुनती नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. या
मंगलमूर्ती
लवकर या. पोचलेले आहोत आमच्या ताल्यावर. तिकडे गणपतीचं मंदिर आहे. इथनं आता पुढे तिकडेशी जाऊ. खाली घ्या, खाली घ्या.
असंच नाही का इकडे?
हा चला.
पुढे तोंड ठेव.
हा मयुरी दिसली, मयुरी, छोटी मयुरी. हास हास पुरे हास. हाय.
दुसरा व्हॉइस नको. स्टिक का नाही हात लांब आहेत म्हणून.
हा, मस्त रांगोळी काढलेली आहे देवी देव बाप्पाला बसायला. नमस्कार करायचा या काय असं थोडी. हा. कितने तेजस्वी लोक.
तिकून भरून घ्यावं लागतं.
खाली जा तू.
थोबारा ना दिसत.
5 minutes later.
तर फायनली आम्ही गणपती विसर्जन करून आलेलो आहोत. पटापट पटापट दिवस गेले, काही समजलं नाही, पण आता शेवटी गणपती विसर्जन झालेलं आहे. पण व्हिडिओ काय आलेला नाही. आमचे राकेशने व्हिडिओ दिले ते दोन मोबाईल, पण दोन्ही मोबाईलमध्ये एक पण मोबाईलमध्ये व्हिडिओ ना आली विसर्जनाची,
जनता माफ नहीं करेगी.
फक्त उतरताना दिसेल थोडंसं तुम्हाला, तर त्याच्यासाठी क्षमा असावी. पुढं नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी तोपर्यंत आपण करू चांगली व्हिडिओ. हा बघा इथं बसले व्हिडिओ का, हा व्हिडिओग्राफर दोन मोबाईल दिले हातांवरती.
व्हिडिओ काढले पण पुढच्या वर्षी दाखवायचे. सगळं आताच दाखवून कसं जमणार?
इकडे आता प्रसाद आम्ही कटिंग केलेला आहे देवाचा. आता ह्यो मानव जाईल आमच्या घरी वाटायला प्रत्येकाचे, ओली ओलीन जाईल प्रत्येकाने. तेच तिकडे सुनील फरांची बसले नाही, इकडे माझी भांडी असते. तो कसा सुना सुना झाला आता. गणपती बाप्पा गेले आमचे, पण लवकरच येतील पुढच्या वर्षी. तर आता आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर आम्ही विसर्जन झाल्यानंतर एक शेवटची आरती घेतो. तर आता थोड्या वेळात आरती घेऊ, तुम्ही पण सामील व्हा. दुःख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लावीन पटांगण वंदीन चरणम डोळ्यांत पाहिन रूप तुझे प्रेमे लिंगण अनंत पूजन भावे वालिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बृहास्मदा वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण एति समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया मोरया, लवकर या.
गणपती गेले आणि आता लक्ष्मी आली आमची.
उधर से भी 3 नंबर रहेगा, 5 रूम है ना.
लक्ष्मी आली आमची. रूमवाला आल्या, अकाउंटंट आला.
हाँ, उधर से दो
ऍक्च्युअली मी आहे, पण आता त्यांनी हिसाब किताब घेतले. आता बघेल
इथून 3 नंबर, उधर से भी 4 होएगा, 3 होएगा, इधर से भी 3 होएगा.
धरमपाल गोपू हे बघा हिसाब किताब.
20 का दे रहा है ना.
दादा गणपती गेला आहे आणि लक्ष्मी आली आहे आता. आई खुश. चला थोड्या वेळात आम्ही जेवू, थोड्या वेळात आम्ही जेवू, थोड्या वेळात आम्ही जेवू, थोड्या वेळात दाखवतो व्हिडिओमध्ये. या या जेवायला या. आता आम्ही जेवायला बसला मस्त की पापड लोणचा खाऊ, मिठा भाकर सगळा खाऊ. इकडे वाराला इकडे बसल्या माणसं पब्लिक आई. आणि आम्ही वाराला आल्या का जेवायला आल्या? खायला आल्या. अरे बाबा काय खातोय? खा खा. लाज. रातचे पैसे गेले म्हणून आता डोकं दुखतं आमचं.
आहे माझी कपाटात ठेवायला इथले.
रास पैसे गेले रातचे काल, म्हणून डोकं दुखतं आज. बहिणीच डोका बोलतो बहिणींचा.
कपाटात ठेवायला इथले.
तर आता आम्ही रम्मी चालू केले.
आणि वाचलो माझा होमवर्क आहे.
इकडे इमर्जन्सी कॉल आलता,
वाजलं रावत
पप्पा आले टोपी घालून रम्मी खेळायला. राकेशला एक पत्ता पाहिजे आमचे.
राखाय थांब जरा.
राकेशला जोकर, राकेशला जोकर येईल आता भरपूर मजे.
नाही पाहिजे तू हिला,
चल बरं बरं.
नाही पाहिजे तू.
अरे बाबा आता आता.
आता अजून असले भेटलं काय.
पान वाचायला.